तसं नाही, ते तुटा पाहिजे ना, दिसत नाही मधलं.
नमस्कार, मी नेक्सस रिव्होल्युशन या कंपनीच्या मार्फत रोहित बिलारे. आज आपण आलोय आपल्या रामदास गायकवाड सरांच्या माध्यमातून अवकाळी गावामध्ये. अवकाळी गावचे प्रगतशील शेतकरी आज आपल्याला मुलाखत देत आहेत, तर त्यांच्या तोंडून आपण त्यांची माहिती ऐकून घेऊयात. सर, आपली शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
मी तानाजी नथुराम बिलारे, अवकाळी. हा माझा प्लॉट आहे. हे व्हरायटी एलिनाची आहे. हे सात ऑ- ऑक्टोबरला लागण केलेली आहे आणि आता सतरा तारखेला त्याची ही स्टेज आहे. आता याने हे प्रोडक्ट दिले, त्यांचं शेड्यूल जे आहे त्याप्रमाणे आता वापरू. काय रिझल्ट येईल ते तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये सांगूया.
ओके सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित बिलारे. आज आपण, सर, ओळख सांगा तुमची.
अ, नमस्कार, मी रामदास गायकवाड, वाघजावाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आज आपण अ, प्रगतशील शेतकरी
तानाजी बिलारे, अवकाळी.
तानाजी भिलारे यांच्याकडे यांच्याकडे आलो आहोत आणि यांना सतरा ऑक्टोबरला हे नेक्ससचं अमेझिंग रिझल्ट असलेलं किट दिलेलं आहे. तर आपण त्यांच्या तोंडून त्या किटबद्दल रिझल्ट कसा आहे त्याची माहिती घेऊया.
सर, ह्याच्या आधी आपण ह्यांचा एक पहिला व्हिडिओ पण घेतला होता प्लॉटला किट देताना, आणि आता आपण व्हिडिओ बनवतो की रिझल्ट काय आला
हं, घेतलेलं घेतलं.
रिझल्ट कसा आला.
हो हो.
त्यासाठी. सर, आपली आपल्या शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
मी तानाजी बिलारे, अवकाळी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
ओके सर, आता सर आजची तारीख किती आहे?
आज काय सव्वीस
आज सव्वीस नोव्हेंबर.
आज सव्वीस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
सव्वीस अकरा चोवीस.
आणि सर, ज्या दिवशी तुम्हाला वापरायला दिलं होतं, हां, तीस ऑक्टोबरला पहिली आळवणी घेतली,
नाही नाही, त्या दिवशी नाही वापरला आपण, तीस ऑक्टोबरला वापरलं. पहिली ड्रिचिंग केली, नंतर पंधरा नोव्हेंबरला दुसरी ड्रिचिंग केली.
बरोबर? स
ड्रिचिंग न करता आपण ड्रिपनं सोडलं, तेवढा वेळ नव्हता आपल्याला.
हां सर, दोन फवारण्या आणि दोन आळवणीचं जे शेड्यूल बनवून दिलं होतं तशा पद्धतीनं वापरले.
हम्म. हा, त्याचप्रमाणे आपण केलेले.
त्याच्यामध्ये सर तुम्हाला बदल काय वाटतोय पिकामध्ये?
उत्कृष्ट चांगला रिझल्ट आहे. बदल म्हणजे आता अं, ह्या झाडांना आहे ना, जी फळं अं, फुलं वगैरे आलीत ती जॉईंट नाही आलीत, सिंगलच आलीत.
हां, जे सुरुवातीला पाहिजे होतं तशा पद्धतीनं आपल्याला सिंगल फळ येतंय.
सिंगलच फुलं अं, फळं यायला पाहिजे.
कारण आज आपल्याला पहिली गरज काय आहे स्ट्रॉबेरीच्या रोपांची?
हम्म, फुलं येते. झाड व्हायचं, पा पानं भरपूर निघतायत त्यांनी, मुळे पण चांगल्या निघतात त्यांनी, मायक्रोराईज आहे त्यांच्यात.
हां
झाडाला मुळे पण तुम्ही असं पाहिलं तर इथं पण दिसते, पण आता पाणी सोडलं नाही, नाही तर दाखवलं असतं. पाणी सोडलेलं असलं की दिसणार ते.
हां, थोडंसं कोरडं झालंय.
झाडाची क्वालिटी, फळाची क्वालिटी
हम्म.
सर, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही बाकीचे पण प्रोडक्ट वापरले त्याच्यासोबत?
हो, वापरले वापरले, ह्याच्या सोबत नाही वापरले, शेड्यूलमध्ये हा माझ्या शेड्यूल नाही.
बरं, तुमच्या शेड्यूलमध्ये वापरले. फक्त आपण काय सांगितलेलं त्याच्यात आणि ह्याच्यात गॅप ठेवून वापरा.
हम्म. हो.
सर, जे काय प्रोडक्ट वापरले आणि जी तुम्हाला माहिती दिली होती कंपनीच्या प्रोडक्टची, तशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट भेटला आहे का आज?
हम्म. नाही भेटलाय भेटलाय.
सर, प्रोडक्ट प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे?
ते दिसतोय तो रिझल्ट तुम्हाला. आहे आहे समाधानी आहे.
बरं, तुमच्या माध्यमातून आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा सल्ला काय असेल ह्या प्रोडक्टबद्दल?
हम्म. नाही, नक्की सल्ला देणार की त्यांना सांगणार की झाडाचं कसं आहे, भूमिका आहे, मायक्रोराईज आहे, बाकी ते बुस्टर आहे, ते सगळ्याचं कार्य काय काय आहे ते त्यांना प- प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे.
बरं,
पण या कंपनीचा चांगला रिझल्ट आला म्हणजे मायक्रोन्यूट्रन पण ॲडिशनल असणार त्याच्यात.
बरोबर. सर, रिझल्ट पण आला आणि सर याचा खर्च पण कमी आहे.
हो.
बाकीचे जे काय आपण औषधं वापरतोय त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे सर?
हम्म. खूप आहे. हे सदतीसशे पन्नासला भरपूर आहे मिळते. आपण अं, दुसरा मायक्रोरायझा घेतला तर एक अं, चौदाशे रुपयाला बाराशे रुपयाला एक पॅकेट आहे. हे दोन पॅकेट देते, दोन दोन वेळा आळवणीचे.
सर, आता इथून पुढं तुम्ही हे प्रोडक्ट वापरणार का?
वापरणार ना, म्हणून ते दुसरं किट घेतले ना.
बरोबर. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पण वापरायलाच पाहिजे.
सांगणार सांगणार. हे पण आमचे शेजारी आहेत.
सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
विकास जाधव.
अ, विकी जाधव माझं नाव, अवकाळी गावचा.
बर.
पण मी पण आता सोबतच करतोय स्ट्रॉबेरी, लागूनच आहे, त्याच्यामुळे मला पण रिझल्ट वाटला यांचा रिझल्ट आहे, त्यामुळे मी पण हे किट
हां हां तुम्ही पण वापरणार आहे.
हम्म.
सर, आज हे जे प्रोडक्ट आहे आपण ऑर्गॅनिकमध्ये देतोय, तर ऑर्गॅनिकमध्ये वापरण्याचा फायदा तर माहीतच आहे आपल्याला सर.
हो, आहे आहे शंभर टक्के फायदा आहे. थोडासा लेट जाणवतंय पण बाकीचा खर्च पण कमी होतोय ना रासायनिकचा.
हां, आणि जी फळाची क्वालिटी आहे किंवा जी रोपांची क्वालिटी आज, तर त्याच्यामध्ये सर बदल वाटतोय का तुम्हाला?
हम्म, हम्म. आहे आहे बदल आहे. ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे आता.
आता आता आपण ह्या प्लॉटची कंडिशन बघतोयच सर, ह्याला आज आपण तुम्ही पानं पण काढलेली आहेत,
हा, पानं निसलं नसतं ना आता ते कागदच दिसत नव्हता.
बरोबर? म्हणजे जास्त प्रमाणात फुटवा पण निघतोय,
हम्म. फुटवा पण निघतोय, पानं निघतायत, म्हणजे झाड तयार होते ऑटोमॅटिक तयार होते.
झाड तयार होते. आणि आता सर सुरुवातीची गरज काय आहे झाडाला?
झाड पाहिजे फुट नंतर.
सर आता सोळा ऑक्टोंबरची लागण आहे आणि आज तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर.
हम्म. नोव्हेंबर.
किती दिवसाचे आपले रोपांची?
हा, दोन महिने दहा दिवस झाले की.
जवळ दोन महिने,
दहा दिवस,
नाही नाही चुकते.
महिना.
मग दीड महिना झाला.
एक दीड महिना.
हम्म.
सर दीड महिन्यामध्ये जो रिझल्ट आहे हा तुमच्या समाधानाचा आहे?
हम्म. हो, आहे आहे.
सर मुलाखत दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.